का बदला? एकदा बदललं, दुसऱ्यांदा बदललं, मनातील त्यावेळी बदलायला लागलं तर होणारच नाही ते. सत्तेवर असलेला पुढारी त्याच्या सोयीचं करायला लागला राजकारण, तर सगळ्या जिल्ह्याचं, जनतेचं कोण सुखदुःख बघणार नाही. राज्यकर्त्यांनी आपलं तेवढंच बघायचं नसतं, सगळ्यांचं बघायचं असतं.
एकीकडे इचलकरंजीकरांची पाण्याची धडपड सुरू असताना पाण्याचा प्रश्न सुटू नये यासाठी काही मंडळींचा खटाटोप सुरू आहे. त्यातूनच निधीसह मंजूर करून आणलेले 100 शुद्ध पेयजल सुरू न करण्यासाठी थेट आयुक्तांवरच दबाव टाकत आहेत, असा सनसनीत टोला आमदार प्रकाश आवाडे यांनी लगावला. तर मी जे बोलतो ते अंगावर घेऊनच बोलतो, बाजूला जाऊन बोलत नाही आणि त्यांच्यावर एका व्यासपीठावर येऊन सवाल जवाब करण्याची तयारी ठेवूनच बोलतो, असे आवाहनही त्यावेळी त्यांनी दिले. आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर सांगली नाका ते यड्राव फाटा रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी जिल्हा परिषद डॉक्टर राहुल आवाडे व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्याप्रसंगी आमदार आवाडे बोलत होते. आमदार आवाडे यांनी सुळकुड योजना संदर्भात बोलताना यंदा दुरुस्तीच्या कारणास्तव धरण अर्धेच भरण्यात आले आहे. ते दुरुस्त नंतर तेथे उपलब्ध पाणीसाठा लक्षात घेऊन जर नदीकाठावरील गावांना पाणी कमी पडत असेल तर निश्चितपणे पर्याय शोधू. पाणी कमी पडत असेल तर योजना नको म्हणून मीच पुढाकार घेतो. सत्तेतील लोकांनी सोयीचे राजकारण न करता जनतेला काय हवं नको ते बघायचं असतं. राजकारण म्हणून विरोधाला विरोध करू नये. आता जरी पालकमंत्री विरोध करत असले तरी या योजनेला त्यांचेही समर्थन आहेच, पण आगामी लोकसभा निवडणुकीमुळे सर्वजण एकजूट होऊन एकमेकांच्या सुरात सूर मिसळत आहेत. थोडी प्रतीक्षा करावी लागली तरी चालेल, पण इचलकरंजीला सुळकुड मधूनच पाणी आणायचे असा निर्धारही यावेळी त्यांनी बोलून दाखविला. इचलकरंजीत केवळ अन केवळ राजकारण सुरू असून आपल्या मर्जीतला अधिकारी आणून विकास कामांना खीळ घालण्याचा प्रयत्न केला जात आहे. कोणता अधिकारी कोणाचा हे ज्यांचे त्यांचे शिक्के मारले आहेत. महापालिकेचे आयुक्त तर शासनाने मंजूर केलेले व निधीही दिलेले 100 शुद्ध पेयजल प्रकल्प सुरू करीत नाहीत, कारण ज्या मंडळींना इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न सुटू नये असे वाटते त्यांच्याकडून आयुक्तांवर दबाव टाकला जात आहे, असा टोला लगावतानाच आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे मुख्यमंत्र्यांच्या अगदी जवळचे असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निर्णय त्यांना विचारल्याशिवाय होणारच नाही, म्हणून ते जो निर्णय करतील त्यात आम्ही सहभागी आहोत.
Ichalkaranji व शिरोळ आता एक व्हायला लागले आहे आणि आम्ही दोघं एक झालो की हातकणंगले घेतो, मग सगळं पार पडतंय, असे सुतोवाचही त्यांनी केले. यावेळी रामचंद्र डांगे, प्रकाश दत्तवाडे, नाना पाटील, बाळासाहेब चौगुले, दादासो सांगावे, सुकुमार किनिंगे, बाळासाहेब कलागाते, राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोकराव माने, विजय भोजे, अनिल स्वामी, चंद्रकांत पाटील, संजय केंगार, श्रेणिक मगदूम, नरसिंह पारीख, सुलोचना हेरवाडे, सतीश मुळीक, गोगा बांदार, प्रदीप गोलगंडे, सचिन हेरवाडे, बाबासू राजमाने, सावित्री कुंभार, नंदाताई साळुंके, मंगल सुर्वे, शबाना शिकलगार आदींसह नागरिक उपस्थित होते.
ज्यांना कोणाला इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न सुटू नये असं वाटतंय, असे लोक कमिशनवर दबाव आणून ते 100 प्लॅन्ट चालू होऊ नयेत यासाठी प्रयत्न करतात, असंच वाक्य माझ्या तोंडात विचार. आणि काय बोलू? मी जे सांगतो, जे बोलतो ते अंगावर घेऊन बोलतो, तेल लावून बाजूला जाऊन नाही. आणि त्याच्यावर काय असेल ते डिबेट करायची, एका व्यासपीठावर राहून चर्चा करायची, सवाल जबाब करायची तयारी ठेवून बोलतोय. काल बी आता पाण्याचा प्रश्न झाला, जागा बदला. अरे जागा कशासाठी बदला म्हटलं, पाणी नाही, 2 वर्ष आम्ही थांबतो म्हटलं, हाय तिथं आता बदलायचं नाही. आता धरण भरेल त्यावेळी तुम्हाला कमी पडतंय का बघू, त्यावेळी कमी पडलं तर मग पर्याय बघू, त्यावेळी कमी पडलं नाही तर ते सुळकुडचंच पाणी घेणार म्हटलं. का बदला, का बदला? एकदा बदललं, दुसऱ्यांदा बदललं, मनातील त्यावेळी बदलायला लागलं तर होणारच नाही ते. सत्तेवर असलेला पुढारी त्याच्या सोयीचं करायला लागला राजकारण, तर सगळ्या जिल्ह्याचं जनतेचं कोण सुखदुःख बघणार नाही. राज्यकर्त्यांनी आपलं तेवढंच बघायचं नसतं, सगळ्यांचं बघायचं असतं. आता वशिला मी मीटिंग मध्ये सांगितलं, आमची बाजू घेऊन तुम्हीच लढा म्हणून. आम्ही 5 सुपारी दिली त्यांच्याकडे, जसं पूजेला बसायला भरपार काढून देतात का नाही, तसं त्यांच्याकडे दिलं आम्ही. त्यांना बसायला पूजेला सुपारी त्यांच्या हातात दिली, त्यांनी आता पूजेला बसावं, आम्हाला सुळकुडचं पाणी आणून द्यावं, आम्ही हत्तीवरनं मिरवणूक काढतो तुमचे राजेंद्र पाटील यांचा साहेब, काय अडचण नाही. आणि आम्ही ते आणायला ठरवलंच आहे, राहत नाही काय अडचण. आणि तुम्ही म्हटला तसं खरोखरच तिथं कमी पडायला लागलं तर पहिला प्रकाश आवाडे जाऊन सांगेल की सुळकुडचं नको म्हणून. पण सुळकुडला पाणी भरपूर आहे, तरी सुद्धा राजकारणासाठी नको म्हणत असेल तर मग ते बरोबर नाही.